सर, एक हे चित्र बघून तर तुम्ही सगळे भारावून गेलाच असाल, कारण उत्तम चित्र आहे.
खूपच, खरंच.
पण सर, असं म्हणतात की घरामध्ये महाराजांचं चित्र, राज्याभिषेकाचं चित्र, फोटोज नसावेत, हे सगळं असं जे काही कॉम्बिनेशन आहे ते काय आहे नक्की सर?
हां, नसावे. आता काय माहितीये का, हे रीलचा जमाना आल्यापासून प्रत्येक जण आपापलं डोकं त्याच्यात ओततंय, पण मूळ शास्त्र काय आहे महत्वाचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ही असायलाच पाहिजे प्रत्येकाच्या घरात, आणि म्हणूनच तुम्हाला हे शास्त्र सांगते, ऐकते, आपण देवांची पूजा करतोय हे या महात्म्यामुळेच करतोय. आता राज्याभिषेकाचं चित्र नसावं असं खूप लोकांचं म्हणणं आहे, पण ते चुकीचं आहे. स्वतः स्वयंभू स्वतःचं स्वराज्य निर्माण केलेल्या माझ्या छत्रपतींचा तो आनंद सोहळा जो बघायला आम्ही नव्हतो, पण फोटोच्या रूपात जर आम्ही तो लावत असू तर तो अयोग्य नाही. ज्यांनी कोणी सांगितलं असेल ना त्याचं चुकीचं आहे. छत्रपतींचा पुतळा, फोटो किंवा राज्याभिषेकाचा फोटो आपण जरूर लावू शकता. थोडक्यात भार्गवी काय, तर तुम्हाला त्या प्रतिमा पाहून अंगामध्ये तुमच्या ऊर्जा संचारली पाहिजे, तुम्हाला ते पाहून त्यांची प्रेरणा जीवनामध्ये मिळाली पाहिजे. परंतु आताच्या काळामध्ये आपण बघतो की काही मी जेव्हा वास्तू व्हिजिटला जातो तेव्हा त्या मुलांच्या बेडरूममध्ये कुठले कुठले खानावळ लावलेली असते, कुठले कुठले खान लावलेले असतात, हा खान तो खान. अरे हे काय आदर्श आहेत का आपले? हे खोटारडे हिरो आहेत. आपले खरे हिरो हे आहेत आपले स्वातंत्र्य सैनिक, त्यांच्याकडे पाहून आपल्याला प्रेरणा मिळते आणि ही प्रेरणा ही प्लॅसिबो इफेक्ट आहे. मी तुला सांगतो, माझ्या जीवनामध्ये मी तर शक्यतो निराश होतच नाही, कारण ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यास केला आहे त्यांच्या जीवनात आलेले संकट आणि प्रसंग बघितले तर आपण म्हणजे कोणत्या झाडाचे पान आहोत, काहीच नाही.
काहीच नाही.
आणि ज्यावेळेस मला असं वाटतं की अरे मी आज खूप मला काहीतरी त्रास होतोय, त्यावेळेस मी या प्रतिमेकडे बघतो आणि त्यांच्या जीवनातले एक एक किस्से आठवले, मग ते अफजल खानाची भेट असेल किंवा त्या शाहिस्ते खानाची बोटं मोडणे असो, आग्र्याहून सुटका असेल, धीरोदात्तपणा, संयमीपणा. या राजाच्या माझ्या दरबारामध्ये कधी स्त्री नाचली नाही, आलेल्या स्त्रीला सुद्धा सन्मानाने परत पाठवण्याची ताकद त्याच्यामध्ये आहे. स्त्रियांचा केलेला आदर, आईची असलेली श्रद्धा, अंधश्रद्धेवर केलेला प्रहार, एवढं करूनही धर्मावर ठेवलेली श्रद्धा आणि धर्मावर श्रद्धा ठेवतानाही तिचा अंधश्रद्धा न बाळगणं, हे या माझ्या राजांचं वैशिष्ट्य. राजांनी जेव्हा रायगडाची निर्मिती केली तेव्हा तो जो शिलालेख लिहिला त्याच्यामध्ये पंचांगाच्या तिथीवार नक्षत्राचा उल्लेख आहे. याचाच अर्थ राजा पंचांग आणि मुहूर्त मानत होते. राजांचं मूल जेव्हा जन्माला आलं, छत्रपती राजाराम महाराज, तेव्हा पत्रिका पाहिली तर ते बाळ पालथं जन्माला आलं होतं. तर त्याची पत्रिका पाहिल्यानंतर महाराज नाराज घाबरले नाहीत, तर महाराज म्हणले की हा त्या मोगलाईला पालथा घालायला जन्माला आलाय. पुढे त्याच्यात काय घडलं ह्या गोष्टी आलाहिदा, परंतु तो सकारात्मक दृष्टिकोन होता तो छत्रपतींकडे होता. महाराजांच्या बऱ्याचशा योजना किंवा युद्ध हे अमावस्येला केलं जायचं, तर त्याला टेक्निकल आधार दिला जातो की अंधार असायचा, त्यांच्या पायाखालचे गडकिल्ले होते, गनिमी कावा होता. पण माझ्या दृष्टीने ते शक्तीचे उपासक होते, तुळजापूरच्या आईचे उपासक होते, त्यांच्या गळ्यात कवड्याची माळ होती आणि तिचा जो अमावस्या आणि पौर्णिमा हा भाग आहे, अमावस्येला काली मातेची ताकद ही अतिजागृत असते, त्यामुळे ती नक्की यश देते. आणि म्हणून महाराजांनी अमावस्येला केलेल्या सगळ्या योजना ह्या यशस्वी झालेल्या आहेत. ठीक आहे, कोणाला त्या वाटत असतील की बाबा अमावस्येला अंधार होता म्हणून, मी धार्मिक आहे, महाराजही धार्मिक होते, म्हणून मला असं वाटतं की कदाचित त्या म्हणून तर महाराजांना काही लोक ते मोगल असं म्हणायचे की त्यांना जादूटोणा येत होता किंवा ते अचानक गायब व्हायचे, एका वेळी ते अनेक ठिकाणी असायचे. हा एक युद्धनीतीचा वागण्याचा जरी भाग असला तरी छत्रपती शिवाजी महाराजांकडे काहीतरी अद्वितीय शक्ती ही नक्की असेल असं मला वाटतं. आता मला लोक म्हणतील की तुम्ही देवांमध्ये बसू नका त्यांना, कारण तो महान राजा आहे. तर माझ्या दृष्टीने तो देवच आहे, कारण माझ्या देवाची मी पूजा करू शकतो ते या राजांना, नाही का?
करेक्ट.
ना काशी काबा होता, सबकी सुन्नत होती अगर राजा न होता. हीच पुढे छत्रपती संभाजी महाराजांनी चालवली. तू जर बघशील तर त्यांचा जेव्हा राज्याभिषेक झाला तेव्हा त्या राज्याभिषेकाला 8 खांब होते, त्यांच्याकडे अष्टप्रधान मंडळ होतं, राजांना 8 पत्नी होत्या, राजांची लेकरं पण 8 होती. ह्या 8 अंकांचं आणि राजांचं, त्यांच्या जीवनात घडलेल्या घटना तारखांचं आणि राजांचं हे निश्चितच काहीतरी कॉम्बिनेशन. आणि म्हणून छत्रपती shivajimaharaj हे सर्व ग्रहांना, देवतांना, पंचांगांना नक्की मानणार होते असं माझं म्हणणं आहे. कारण प्रत्येक वेळेस आता मला सांग, वास्तुशास्त्र मानण्याचं एक उदाहरण तुला सांगतो. कारण मुळामध्ये आईने संस्कार त्यांच्यावरती सगळे केले होते. आणि ज्यावेळेस ह्या आदिलशहाने या आपल्या पुण्यावरून गाढवाचा नांगर फिरवला होता. आता गाढवाचा नांगर फिरवण्याची प्रक्रिया ही इस्लाममध्ये आणि नव्हे तर आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये सर्वात डेंजर मानली जाते. गाढवाला नांगर बांधून ज्या वास्तूत फिरवला जातो ती वास्तू पुढचे 500 वर्ष उदयाला येत नाही असं प्रमाण हिंदू धर्मामध्ये आहे. आणि ते प्रमाण डोक्यात ठेवून आदिलशहानी पुण्यावरनं गाढवाचा नांगर फिरवला होता. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईंनी सोन्याचा नांगर त्या कसबा पेठेमध्ये फिरवला. अंगावरती काटा येईल बोलताना. आजही वास्तुशांती जेव्हा आम्ही करतो तेव्हा सोन्याची काडी घेऊन ती जमीन आम्ही नांगरतो प्रतिकात्मक, कारण तो नांगर घेणं शक्य नाही म्हणून आम्ही काडीने नांगरतो. मग छत्रपती शिवाजी महाराजांना वास्तुशास्त्र अभिप्रेत नसतं तर त्यांनी सोन्याच्या नांगराने पुण्याची नांगरणी केलीच नसती. जे सोनं आज आम्ही आधुनिक पुण्याच्या रूपात बघतोय ती माता जिजाऊंच्या त्या सोन्याच्या नांगराचाच परिणाम आहे.
नाही.
आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज हे निश्चितच वास्तुशास्त्र ही मानत होते. रायगडाची रचना, त्यांच्या जीवनात घडलेल्या घटना यांचा जर अगदी बारकाईने अभ्यास केला तर निश्चितच राजे ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र याला नक्की मानत होते, कारण मूळ ते धर्माला मानत होते. कोणी म्हणत असेल की नाही बाबा ते असं काही मानत नव्हते, तर तो त्यांच्या बघण्याचा मुद्दा आहे. मी या क्षेत्रातला आहे तर मी त्या क्षेत्रानुसारच त्यांच्याकडे पाहतोय.